नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी वाचन लेखन प्रोग्राममधील या भागामध्ये आपण एक काना दोन मात्रा असलेले शब्द पाहूया. चला तर मग सुरू करूया. त्याआधी आपण औ समजून घेऊया. औ,
औ,
औचा उच्चार हा दीर्घ आहे. दीर्घ म्हणजे लांबतो. बघा औ. आता औ असलेले काही शब्द पाहूया, कारण औचा संबंध एक काना दोन मात्राशी आहे. पहिला शब्द आहे औत,
औत,
औट,
औट,
औषध,
औषध,
अवजार,
अवजार,
औलाद,
औलाद,
अवकात.
अवकात.
आता एक काना दोन मात्रा म्हणजे काय ते समजून घेऊया. बघा, क अधिक औ ज्यावेळेस जोडला जातो त्यावेळेस कौ तयार होतो. आता ज्यावेळेस क अधिक औ जोडतो त्यावेळेस आपण क अधिक औ न लिहिता फक्त काय करतो, एक काना आणि दोन मात्रे देतो आणि त्याचा कौ तयार होतो. अशाच पद्धतीने खला सुद्धा जोडले जाते. ख अधिक औ बरोबर खौ. ते कशा पद्धतीने जोडतात, ख अक्षर घेतल्यानंतर अधिक एक काना आणि दोन मात्रे जोडल्यावर खौ तयार होतं. अशाच पद्धतीने इतर सर्व मुळाक्षरांना एक काना आणि दोन मात्रे जोडले जातात. चला तर बघूया, मुळाक्षरांना एक काना दोन मात्रा लावून वाचन करून घेऊया. मी पुढे वाचेल, तुम्ही माझ्या मागे वाचायचं आहे. कौ,
कौ,
खौ,
खौ,
गौ,
गौ,
घौ,
घौ,
चौ,
चौ,
छौ,
छौ,
जौ,
जौ,
झौ,
झौ,
टौ,
टौ,
ठौ,
ठौ,
डौ,
डौ,
ढौ,
ढौ,
नौ,
नौ,
तौ,
तौ,
थौ,
थौ,
दौ,
दौ,
धौ,
धौ,
नौ.
नौ.
पौ,
पौ,
फौ,
फौ,
बौ,
बौ,
भौ,
भौ,
मौ,
मौ,
यौ,
यौ,
रौ,
रौ,
लौ,
लौ,
वौ,
वौ,
शौ,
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 सौ,
सौ,
हौ,
हौ,
ळौ,
ळौ,
क्षौ,
क्षौ,
ज्ञौ.
ज्ञ.
अशा पद्धतीने मुळाक्षरांना एक काना दोन मात्रे लावून व लेखन वाचनाचा सराव करायचा आहे. त्यानंतर आपण काही शब्द बघूया. एक काना दोन मात्रा असलेले शब्द. हे शब्दसुद्धा मी पुढे वाचेल, तुम्ही मागे म्हणायचं आहे. कौल,
कौल,
गौरी,
गौरी,
चौक,
चौक,
चौथ,
चौथ,
चौका,
चौका,
चौथा,
चौथा,
चौदा,
चौदा,
चौडा,
चौडा,
डौल,
डौल,
दौड,
दौड,
दौत,
दौत,
दौरा,
दौरा,
नौका,
नौका,
पौष,
पौष,
फौज,
फौज,
मौज,
मौज,
मौन,
मौन,
मौत,
मौत,
मौका,
मौका,
शौक,
शौक,
सौदा,
सौदा,
हौद,
हौद,
हौस,
हौस,
कौरव,
कौरव,
कौतुक,
कौतुक,
कौमुदी,
कौमुदी,
कौशल्य,
कौशल्य,
गौतम,
गौतम,
गवळण,
गवळण,
गौरव,
गौरव,
चौपट,
चौपट,
चौकट,
चौकट,
चौरस,
चौरस,
चौकस,
चौकस,
चौफुली,
चौफुली,
चौपाटी,
चौपाटी,
चौकशी,
चौकशी,
चौफेर,
चौफेर,
चौधरी,
चौधरी,
चौथरा,
चौथरा,
चौदावी,
चौदावी,
चौकोनी,
चौकोनी,
चौकडी,
चौकडी,
डौलात,
डौलात,
दौलत,
दौलत,
नौबत, नौदल,
नौबत, नौदल,
यौवन,
यौवन,
लौकिक,
लौकिक,
शौकत,
शौकत,
चौकीदार,
चौकीदार,
फौजदार,
फौजदार,
डौलदार,
डौलदार,
फौजफाटा.
फौजफाटा.
अशा पद्धतीने एक काना दोन मात्रा असलेले शब्द वाचनाचा आणि लिहिण्याचा आपण सराव करायचा आहे. ते सर्व शब्द तुम्ही वहीत लिहायचे आहेत आणि आपल्या वर्ग शिक्षकांना दाखवायचे आहेत. धन्यवाद. अशा प्रकारचे नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.